लक्ष्मीला आपल्या घरी काय काय पुंजायला करतात सांगा बरं. आता पहिल्यांदा बसवतो तर माहित व्हायला पाहिजे ना.
एक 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 वस्तू तुला करून दाखवतो, मग तुझं तू कर.
हे पीठ कशाचं घेतलंय?
गव्हाचं वय.
अच्छा, घट चुरावं लागत असेल.
हा, नकर घटवानाचं चुरायचं चपातीपेक्षा.
हा हा, आणि तेवढं पीठ घ्यायचं आता हे एवढं.
हा.
आणि याचं काय करताय आता?
आता फळ करावं, फळ.
अच्छा, किती करावं लागतात फळं?
पाच पाच दोघीचे, तिचे पाच, हिचे पाच.
अच्छा, ते इस्तारीवर ठेवतात वाटतं तिच्या पात्रावर.
हा. हा.
आणि राशीला वगैरे लागतात वाटतं.
राशी लागतात.
प्रत्येक राशी परत.
हा.
आणि दुसरीकडे कुठं उखळ ह्याला?
उकळाला, जात्याला, मुसळाला, खलबत्याला.
एक किचनवर काहीतरी,
हा, एक किचनवर तुळशीला चौकट ठेवतात.
देवाच्या देवघरात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक एक ठेवायचं.
हा. एक एक ठेवायचं.
असं आहे काय?
का अशी लांब गोळी करून घ्यायची आणि असं दाबायचं आहे बघा याला असं, आणि असं असं करायचं आहे बघा.
अच्छा, हातानेच करून घ्यायचं सगळं व्यवस्थित.
हा, हातानेच करायचं, याला लाटणं फिटणं लागना.
हम्म हम्म. असे आता जेवढे आपल्याला राशी टाकायचे तेवढे.
हा.
याला काय प्रत्येक दिव्याखाली ठेवावं लागते?
हा, दिव्याखाली ठेवावं लागते.
जेवढे दिवे केले आपण तेवढे करायचे.
हा, दिया दिवा परत.
म्हणजे याला काय मग उकडायचं की काय करायचं?
उकडायचं नाही तर चाळणी ठेवून उकडायचं. पाण्यात उकडू वाटणार गेलं तर चाळणीत उकडतात.
अच्छा, इडली पात्रात किंवा उकडायचं स्टीमर राहते त्यातही जमते.
हा हा, त्याच्यात मोकळे मोकळे होतात.
आता काय बनवताय?
दिवा करून दाखवतो दिवा.
अच्छा, दिव्याला एवढं पीठ घ्यायचं, असं खाली ठेवायचं त्याला.
हा. हा.
म्हणजे हातानंच आपल्या दोन्ही हातानं धरून करायचे.
हो.
म्हणजे हे आता जेवढे फळं जेवढे दिवे, म्हणजे प्रत्येक राशीवर, प्रत्येक राशीवर लागते, परत तिच्या प्रत्येकीच्या पात्रावर, किचनमध्ये, खलबत्ता.
हा, फळा परत फळा परत दिवा लागते. हा. हे बघ, असं ठेव ठेव उपून जायचं.
अच्छा, वरी वातन तेल टाकायचं त्याच्यात.
हा, याच्यात वात लावायची, तेल टाकायचं आणि ठेवायचं.
हा, आणि लावायचा दिवा. अच्छा, आता काय आरती करावं लागतात अजून?
आता आरतीला आरत्याच लागतात आता.
पिठाच्याच बनवावं लागतात काय?
हा, हे काय आरती करायचं ध्यान लावून बघा.
अच्छा, असं हे लांब घ्यायचं.
हा.
अच्छा, हे असं करून घ्यायचं पूर्ण.
हा.
दोन्हीकडून करायचं तिला आपलं.
दोन्ही कोण करायचं, आरतीला असलं लागते.
गोल गोल.
हा.
थोडे समईसारखी टाईप.
समय सारखी टाईप.
अच्छा, पुढे आता ज्योत काढावं लागत असेल तिला.
हा.
हिला तळूनच घेतलेलं बेटर, कारण वाकड्या होतात ना उकडल्यानं.
हा, उकड्यानं वाकड्या तिकड्या होतात एकावर एक.
हा, ते बसणार नाहीत मग व्यवस्थित उभ्या टाकायला. झालं नाही अजून? अच्छा, हे अशी ज्योत काढून घ्यायची.
हे का इथं वात.
ह्या किती करावं लागतात आरत्या?
पाच.
पाच.
पाच झाल्या की वागतात.
दोन्हीच्या मिळून पाच की एका लक्ष्मीच्या पाच?
दोघीच्याही वागतात, एकाच ताटात आरती करताना.
बरं बरं.
हा.
अजून काय करतात दुसरं?
मग आता ताक घ्यायचं.
हम्म.
ताकात डाळीचं पीठ टाकायचं आणि नकर मीठ मिरचू टाकायचं.
हम्म. फोडणी देऊन घ्यायची कढी.
हा, फोडणी देऊन तुपाची.
आणि त्याला अर्धे तोर हलवायचं.
उकळी येऊ द्यायची.
उकळी येऊ द्यायची.
कढी बनवायची.
कढी बनवायची.
आणि ते हे पण बनवतात वाटतं ना, आंबाड्याची भाजी?
आंबाड्याची भाजी उकडायची न त्याचा मुटका करून ठेवायचा इस्तारीच्या कडेला.
अच्छा, असा गोळाच करायचा.
हा, झालं, आंबील करावं लागते.
ज्वारीच्या पिठाची करायची?
हा, ज्वारीच्या पिठाची, कालवायचं ताकात आणि शिजवायचं.
अच्छा, उकळी येऊ.
आणि मग एवढं एवढं गाडगं नवं भरून दोघीच्या मध्ये ठेवायचं.
अच्छा, आपल्या घरी ठेवतात.
हा, आपल्या घरी ठेवतात. कुणीकडं कसं आहे, कुणीकडं कसं आहे. दाणे न कसे घ्यायचे एवढे एवढे.
हम्म, हम्म.
त्या उकळ्यामध्ये त्या खलबत्त्यात हळूहळू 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 त्याला हाणून.
अच्छा, गावाकडे असल्यावर उखळ असते. आता इथं आपण खलबत्त्यात थोडं त्याला हे करू शकतो.
त्याचा कोंडा काढायचा.
घ्यायचे.
कोंडा काढायचा.
हम्म, हम्म.
मग त्या शिजवायचं त्या दाण्याला.
दाण्याला कशात शिजवायचं?
कयातही शिजवायचे. ते शिजत आल्यावर मग एवढं ताक टाकायचं मध्ये.
आंबट भात म्हणून.
हा, ताक नसलं तर दही टाकायचं.
अच्छा.
हा, कोणतंही जमते.
ते आंबट भात.
आंबट भात झाला.
तेही लागतो पुन्हा.
हा, तेही लागतो पुंजाय.
अच्छा, आणि अजून ते आंबाड्याचे पानं टाकून काहीतरी करतात ना. आता हे काय करताय?
निवरंगी करून दाखवतो, निवरंगी.
अच्छा, येई लागते पुंजायला.
हा.
कसे असं पीठ घेऊन करायचं?
हा.
असं किती करावं लागतात?
पाच पाच, तिच्या पाच, हिच्या पाच.
याला पण उकडायचं?
हा, याला पण उकडायचं.
बरं बरं. आता हे काय करताय?
मुटकं करायला, मुटके मुटके.
ह्याला पीठ घेताय होय?
हा.
याला असंच करून
हो का, असं करायचे.
हे किती करावं लागतात?
तिचे पाच, हिचे पाच.
हे कुठं पात्रातच ठेवायचं?
हा, इस्तारीवरच समजा इस्तारी भरून जाते.
अच्छा.
हे पाच पाच फळं, पाच पाच दिये, पाच पाच निवरंग्या, पाच पाच.
सगळं.
हा, समजा करावं लागते.